अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अशा पद्धतीने थट्टा होते का असं वाटतंय का तुम्हाला?
मला तेच म्हणायचं, या सगळ्या लुटारू गँगचा म्होरक्या गिरीश महाजन यांना मला प्रश्न विचारायचा आहे, यांना जाब विचारायचा आहे. तुम्ही जिल्हा बँकेवर तोडफोड करून सत्ता बसवली ना, तर तुम्ही या सगळ्या बाबीकडे का लक्ष देत नाही? किती बैठका आपण घेतल्यात, किती बाबी संदर्भ आपण केलं? साधा अनिष्ट तफावतला सत्ताधारी संचालक मग रोहिणी खडसे असतील, किशोर आप्पा असतील, चिमणाबा असतील, अमोल पाटील असतील, या सगळ्यांनी पत्र दिले की त्या संस्थामार्फत वाटप करा. म्हणजे संचालकांचं पण ऐकत नाही आहे, नक्की कोणाचं ऐकतायत, कुणाच्या सांगण्यावरून ही बँक चालते? शेतकऱ्याला लुटण्याचं पाप का करताय तुम्ही? मात्र हे सगळं शिवसेना सहन करणार नाही. त्यामुळे हा इशारा मी आज त्यांना देतोय
दादा, मतदानाची टक्केवारी पार पडलेली आहे.
की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, पण आपण थोडे संवेदनशील व्हा. कुठून आली ही तुमच्या अंगी ही सगळी झुंडशाही, कुठून एवढी गुर्मी तुमच्यामध्ये येते, कोण तुम्हाला हे सगळं एवढं आपण ज्याला म्हणतो की असंवेदनशील तुम्ही होतायत, कुणी केलं एवढं निगरगट्ट? थोडं संवेदनशील व्हा आणि या सगळ्या प्रकाश या बा या बाबीवर लक्ष घाला.
आता एकीकडे बघायला गेला, ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या दोन दिवस आधी गावकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलं होतं व सूचना दिली होतं की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही निवेदनद्वारा मतदान करण्याची इच्छा करणार आहात, पण मात्र कुठेही प्रशासनानं लक्ष घातलं नाही आणि तेराशे सात लोकांचं मतदान झालेलं नाही.
ही बाब गंभीर आहे, मी मगाशी बोललो, त्याच्यावर परत बोलता बोलायची गरज नाही. ही बाब गंभीर आहे. प्रशासनाने देखील त्यावर कारवाई केली असती तर त्या गावकऱ्यांनी मतदान केलं असतं. मंत्र्यांनी देखील रात्री दोन दोनला जाऊन त्या आरोपींना बाहेर काढून मुंबईला जाण्यासाठीचं पाप केलं. तेच त्याऐवजी जर उचित कारवाई केली असती तर गावकऱ्यांनी मतदान केलं असतं. गावकऱ्यांची मागणी तीच होती की जे व्यक्ती आम्ही डोळ्यांनी बघितले, व्हिडिओज आहे, फोटोज आहे, सगळ्या गावकऱ्यांनी बघितलं त्या ठिकाणी, आणि त्या सगळ्यांना मग श्रीमंतांची मुलं म्हणून त्या त्यांना पलायन केलं गेलं आणि आरोपी कोणीतरी दुसरं दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय, या संतापातून त्या गावकऱ्यांनी मतदान केले. त्यामुळे लोकशाहीचा खून करण्याचं काम हे मंत्री करतायत. आमच्या भटक्या विमुक्त मग बंजारा, त्या ठिकाणी धनगर किंवा जे कोणी आमचे गोरगरीब आहे यांच्यावर अन्याय करण्याचं काम हे मंत्री करतायत. त्यामुळे हा प्रचंड संताप त्या ठिकाणी होतोय.
भाऊ, जळगावच्या राम जळगावच्या रामदेववाडीत जो अपघात झाला आहे, त्या अपघातात ज्या चार जणांच्या मृत्यूस कारणीभूत आरोपी आहे त्याला पाठीशी घालण्याचं काम आपल्याकडून केलं जातं आहे, असा आरोप जो आहे तो उन्मेष पाटील यांनी केला आहे.
नाही, मला वाटतं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला उमेश पाटलाच्या. आता कुणीतरी चार जणांना उडवलं, त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्या दिवशी रात्री एक वाजेपर्यंत मी हॉस्पिटलला होतो. ते माझ्याच मतदारसंघातले लोक आहेत, अतिशय गरीब आहेत, वंजारा समाजाचे, बंजा वंजारी समाजाचे ते लोक आहेत. आणि मी रात्री अकरा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत जवळपास दोन अडीच तास हॉस्पिटलला होतो. मी पोलिसांशी बोललो, गुन्हा दाखल करायला लावला. त्या गाडीमध्ये काहीतरी गांजाच्या पुड्या होत्या, त्याचाही उल्लेख मी त्या ठिकाणी करायला लावला. त्याच्यामध्ये मला कळत नाही, पण त्या सगळ्या क्रायमरी लोकांनी त्या गाडीवाल्याला खूप मारला आणि त्यामुळे तो त्याला मुंबईला हलवण्यात आलं, पण त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता याच्यामध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडायचं, काही बोलायचं, आणि खरं म्हणजे उन्मेष पाटलाला तर उत्तर देण्याची मला गरज नाही. त्याला म्हणा चार तारखेला समोर ये निकालाच्या वेळेला आणि मग बघ आपली पद काय, आपली लायकी काय म्हणून मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.